हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला आता स्वयंपाक चाललेला आहे बरं का. हां, तर आज आहे रविवार, तर संडे स्पेशलमध्ये काय आहे दाखवते. <coughs> तब्येत बरी नाही आहे, <coughs> खोकला येतोय. खोकल्याची उबळ येते, अशी उबळ आली का नाही लय खोकलाच खोकला येतो मग, त्याच्यामुळं जरा भेत भेतच व्हिडिओ बनवते बरं का. खोकला चालू झाला की चालूच होतोय. हां, तर चला आता आहे जरा बरं आहे बरं का. तर आज संडे स्पेशलमध्ये काय करणार आहे माहिती का? रोहन ऋषी गेलेले आहेत बाहेर खरेदारी करायला. हां, कारण आता ते येणार आहेत ना माणसं तिकडचे, म्हणजे ऋषी रोहनचे सासू सासरे म्हणजे असतात ना ते. आता ते येणार आहेत जरा रविवारी, पुढच्या पुढच्या रविवारी. तर त्याच्यासाठी त्यांना म्हणलं आज सुट्टी तुम्हाला, तर थोडंफार तुम्ही सामान घेऊन या, हां, कपडे खरेदारी काय करायची ती करा. तर मग तेव्हा ती गेला, मग मग त्याने ना मला सामान म्हणलं रे स्वयंपाकाचं सामान घेऊन या. सामान म्हणजे काय, आज संडे स्पेशलमध्ये काहीतरी स्पेशलच असणार आहे. तर त्याला म्हणलं जातोय ना कोंबडीचं ते हे घेऊन ये म्हणलं चिकन मस्तपैकी. तर त्याने चिकन घेऊन आलेलं आहे. आणि आता मी आहे ना बाहेर सगळं काम आवरलं, कामावरून मग म्हणलं चला आता स्वयंपाकाला सुरुवात करावं. तर पोरं पण थकून येतील म्हणलं, भूक लागलेले भुक्याजलेले असतील. तर चला म्हणलं बनवून घ्यावं मस्तपैकी चिकनची भाजी. झणझणीत चिकन बनवणार आहे बघा. जरा आहे ना सर्दी लय झाली ना <laughs> तर रसा छानपैकी रसा बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आहे ना दाखवते तुम्हाला मी. हां चला, तर त्याच्यासाठी बघा तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त 3-4 पाण्याने खळा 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 असं धुवून आणलेलं आहे चिकन. आणि हे बघा हे आहे ना कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसण, धनिया, काळी मिरी आणि लवंग हे सगळं पेस्ट करून घेतले एकदाच. आणि इकडे टमाटर पेस्ट आहे. तर चला आता फक्त एवढ्यामध्ये आणि छानपैकी तरीबाज कालवण बनवते बघा. इकडं कढई ठेवलेली, कढई पार लाल होस्तवर तेल चांगलं राईचं छानपैकी झालेलं आहे. आता मी आहे ना हे कांद्याचा पेस्ट हे टाकून घेते ह्याच्यात. हा, राईच्या तेलामध्ये बनवते बघा. हे बघा असं टाकून घेतलेलं आहे. आणि आता कमी आचवर मस्त भाजून घेते बघा, मसाला चांगला तळून घेते, कारण आपण तळलेला नव्हता ना, तसंच पेस्ट बनवलं आहे. तर असं कमी गॅसवर आहे ना मस्तपैकी तळून घेते चांगला मसाला. आणि चांगला मसाला तळल्याच्या नंतरच कोथिंबीर नव्हती तर मी धनिया टाकले बघा. हा साबत धनिया असतो ना अख्खा, तो टाकला होता वाटणामध्ये, जरा काहीतरी टेस्ट वेगळे. चला आता ह्या का मस्तपैकी फ्राय करून घेतलेला आहे बरं का, अगदी छान झालं आहे है ना. तर आता ह्याच्यात मी टाकून घेते मस्त टमाटरचा सूप, टमाटरचा पेस्ट केलेला आहे ना ते पण टाकून घेते बघा. ह्या का अगदी असं कमी आचवरच करायचं सगळं, जेवढं पण आहे ना अगदी कमी आचवरच हे करायचं, चांगलं तळून घ्यायचं. आणि मग आपण चिकन पण तळून घेणार आहे छानपैकी, अगदी एक नंबर. दाखवते तुम्हाला मी सगळं. चला आता ह्या कमी गॅसवर मस्तपैकी जवळ हे चांगला लालजरत होत नाही ना तवर चांगलं तळून घ्यायचं ह्याच्यात मस्त तेलामध्ये. आता अजून हे कच्चा आत्ताच टाकलाय ना मी पेस्ट टमाटरचा. चला आता ह्या मस्तपैकी मसाला तयार झाला आहे. अजून काय मी हळदी, लाल तिखट, नमक हे काही टाकलेलं नाही बरं का, पण आता टाकणार आहे. पहिलं तर आपण चिकन टाकून घेऊ. हां, चिकन टाकून आणि मस्तपैकी मग सगळे मसाले टाकून घेऊ मग. तर चला हे बघा मस्त हळदी पण टाकलेली आहे. हे का हां, हळदी आणि लाल तिखट. हे लाल तिखट जे आहे ना ते आपलं घरचं आहे बघा. चिकन पण टाकून घेतले आणि आता मी टाकते ह्याच्यात मीठ. आता हे सगळे झाले मसाले टाकून. आता काय करणार आहे माहिती आहे का, मस्त कमी आचवर ह्याला चांगलं तळून घेणार आहे बघा चिकनला. असं. आणि मग चांगलं ह्याला चांगलं तळून निघलं का ना हे चांगलं ह्याच्यातच तेलात आणि मसाल्यात, त्याच्यानंतर मग गरम पाणी करून गरम पाणी ह्याच्यात एक ग्लास एक तांब्या जसं आपल्याला रस्सा पाहिजे ना तसं मी हे टाकून घेणार आहे. हा चला आता हे बघा मस्त हे मसाला पण घेते टाकून बरं का. हे गरम मसाला MDH, तुम्हाला माहिती आहे कोणचा आहे मसाला हे MDH मसाला, चंकी चाट मसाला. आणि मस्तपैकी धनिया पण आलेला आहे, कारण धनिया आणला पोरांनी, ऋषी रोहन आली ना.
थांब, आता नको टाकू.
नाही हे काय नाही दाखवत बाबा, कपडे बदलायला लागलेत, म्हणजे ते आणलेले कपडे घालू घालू बघायचे आता. हे का हे आणलाय बुरशेट, आता हे रविवारी दिसेल, पुढच्या रविवारी तुम्हाला. आणि तिकडून ऋषीने पण जागा घातलाय. हो झाला नवरदेव तयार, नवरदेव तयार झाला. इकडे तू ये रे, ए इकडे इकडे ये असं. हे का हे पण तयार नवरदेव, नवरदेव दोन्ही तयार झाले. ह्याच्यात काय दिसत नाही बरं का, दाखव इकडे पुढे ये. ह्या का हे बुरशेट आणलाय बघा, ओरिजिनल.
ओरिजिनल है
अयो तू ये बाबा, ओरिजिनल इकडे ये बाबा, तू सुद्धा, तुझा पण जवळ बघू दे.
ओरिजिनल है,
ह्या का ह्या ऋषीचा आणलाय. अरे जवळ ये ना, ह्या फोनमध्ये दिसत नाहीये. ह्या का हे आणलं नवीन मस्त, आता घालून बघ त्याला पुढच्या रविवारी नवरदेव तयार आहेत बरं का आपले. हा काय ऋषू, ओरिजिनल आहे ओरिजिनल.
ओरिजिनल है, ओरिजिनल.
हा मस्तपैकी झाल्यात तयार. आता हे पुढच्या रविवारी पाहुणे आल्याच्या नंतर हेच कपडे घालतील बघा.
कौन सा कपड़ा बताया रोनियो?
एक तिकडं बाहेर बघा, बाहेर चालले बाहेर.
लेनिन का कपड़ा है ये, लेनिन का.
कोणचा लेनिंग?
हे कौन सा?
कॉटन में है या लिनन में है.
हाँ ना, ठीक से सही है. चलो, कसे वाटले तुम्हाला ड्रेस पोरांचे ते पण सांगा. आणल्यात आता हाय त्यांची पण बिचाऱ्यांच्या आयुष्यात एकदाच हवस होत असते लग्नाची. लग्न काय सारखं सारखं होत नसतंय, बरोबर का नाही? हां. <laughs> असा ठसका येतो का नाही, अगदी लय आखरी ठसका येतो. चला आता हे झाकून ठेवते मी हा मस्तपैकी. चला आता हा का मस्तपैकी भात शिजाय टाकते मी, कारण आता आपलं चिकन तर लागलेलं इकडं व्हायला, दूध आहे. तर आता मी ठेवते भात शिजायला टाकते. चला आता हो का मस्तपैकी चिकन छानपैकी फ्राय व्हायला लागले बरं का. हां हा का मस्त फ्राय व्हायला लागलेलं आहे चिकन. ह्यो फोन माझ्याकडे दुसरा आहे आता, ज्या फोन मी करते व्हिडिओ तो नाही आहे. आणि इकडं लागलेला आहे भात शिजायला. आता रोट्याचं कॉन्टॅक्ट मला वाटतंय रिशू नाही तर रोहन कोण करेल, कारण माझी आता तब्येत झालेली आहे जास्त खराब. <laughs> तर चला चिकनची भाजी भात बनवलाय, रोट्या बनवायच्या ज्यांना खायच्या असतील त्यांना पोरं बनवत्याल आणि खात्याल, कारण तब्येतीने आता दिला साथ सोडून माझा. चला आता मस्तपैकी ऋषी लागलेला आहे पीठ चाळून घ्यायला.
हाय.
<laughs> शर्ट दाखवला, आता पीठ घेतोय चाळून तेव. आणि हे का हे आणलेलं आहे चिकन. काय रे हे चिकन नाही आहे, खायला आणलंय, खायला खाऊ, कारण चिकन बनवायला लागले तर चिकनच लक्षात यायला लागलंय.
जलेबी.
जिलेबी हे जिलेबी, गरम गरम अगदी जिलेबी गड्या या खायला. बाहेर टाकून ये रे थोडीशी, टाकली का? इकडचे जिलेबी बघा, हरियाणामध्ये जिलेबी कशी असते दाखवते तुम्हाला मी. हे बघा हरियाणामधली जिलेबी बघा, थांबा दाखवते. हे बघा, हे बघा, हे हे का अशा अशा जिलेबी असतात हरियाणामध्ये, आहे का मस्तपैकी दाखवते जिलेबी. खोकला येतं खरं तर खायला नाही पाहिजे.
चुन बतेरा ना मम्मी.
ह्या का जिलेबी बघा, ह्या अशा जिलेबी असतात बघा हरियाणामध्ये, अगदी पातळ आणि ह्या आणि खायला एवढ्या चवदार ना. आता त्यातलं रस टपकतोय.
रस टपकायला लागला. हा का, छान. रेशूने तर खाऊन पण बघितले. कशी लागते रेशू? हा
एक नंबर.
दर मी चारते.
ना छोटा टुकड़ा दे दे थोड़ा सा.
हा गा, मी खाणार आहे ना. रोहन या, अरे ये लवकर. अरे देवा, बुरशेट नाही घातली. तर या सगळ्यांनी मस्तपैकी जिलबी खायला, गरमागरम करारी
चोन बतेरा मम्मी
ओरलेले ना, मस्त करारी करारी आहे. हम्म हम्म हम्म.
ना वो ये बना खाऊंगा बस.
पीठ मळतोय ना तो, बरं वाटतं, छान लागली. लय मोठी आणली या हो का, दिसते का? या तुम्ही पण मस्तपैकी जिलबी खायला. बघा, थांबा, बघा जिलबी छान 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 मस्तपैकी. नाही जरा तोंडाला चव आली बरं का जिलबी खाऊन. रोहन जेवायला नाही हे म्हणतं, ये जेवायला जिलबी खायला.
काय या जेवायला, जलेबी खायला.
तेव्हा का घेतली घेतली झालं. तर या तुम्ही सुद्धा मस्तपैकी जिलबी खायला. हा चला आता मस्त स्वयंपाक चाललेला आहे माझा. रिशी लागलेला आहे. गरम पाणी करून देत थांब पीठ मळायला.
हाँ, गरम पानी करो.
असं आहे ना, अंगाला ताकद लावायला लागली ना गुस्से मारायला, तिला त्रास होतोय पोटामध्ये खोकल्यामुळं. त्याच्यामुळं म्हणलं तू पीठ मळून घे रिशू. तर म्हणला मम्मी ठीक आहे. ते पीठ मळतोय आता मी मस्त.
रोटी भी बना दूंगा मैं.
रोटी पण बनवतो. हा रोटी बनवतोय बरं का रिशू आपला.
हाँ.
हा आणि रोहन बनवत असतो भाजी कवा का, पण आता ती पोरं गेलते म्हणून मी घेतलं स्वयंपाक बनवून. तर चला आता भेटू आपण मस्तपैकी जेवताना, कारण रोट्याचे कॉन्टॅक्ट ऋषीकडे आहे. तर जेवतानाच भेटू आता आपण. हा चला चला आता हो का मस्तपैकी अगदी छान खरपूस आणि झालेलं आहे. आणि पाणी पण मस्त गरम केलेलं आहे बरं का. आता मी गरम पाणी टाकणार आहे मस्त आपल्या चिकनमध्ये. घेते टाकून आता जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा. आणि आपलं गुस्सा मार्क पीठसुद्धा मस्तपैकी तयार झालेलं आहे.
आता ह्याला चांगलं कडून देणार आहे बघा. लेग पीसचं चांगलं हे सगळं लेग पीसचं सगळं मांस गेलं वरचं निघून बाबा. एवढं शिजलं छानपैकी हा का, मस्त लेग पीस, लेग पीस. हा का.
अगं बाई.
चला आता मस्त व्हायला लागलेली बरं का आपली, चांगली कडू द्या आता ह्या भाजीला. आता वर आपलं गोशे मार पीठ रेशू लागलेला आहे, गोशे मारून घ्यायला पिठाला. हा का
झालं.
झालं ओके.
हां.
पीठ तू करतो रोट्या का मी बनवू?
मी बनवतो.
<laughs> बनवतोय रेशू. तर चला आता मस्त भाजी झालेली आहे. हे काय हे काय हा मस्त ऋषीने बनवल्यात बघा रोट्या. बघा ह्या का गरम आहेत, आहे का, मस्त झाल्यात बघा रोट्या. राईस पण झालेला आहे. आणि हीच का काढी रे नेवका नेवठा. वाव वाव. हे का भाजी कशी झाली, झाली ना मस्त. तर आजचा स्वयंपाक असा छानपैकी झालेला. आणि फोन जरा हे माझा बारका फोन आहे त्यातच व्हिडिओ केलेला आहे बरं का. तर चला आजचा स्वयंपाक कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा. हां हां, झणझणीत भाजी बनवली बघा, अगदी तोंडाला चव यायसारखी मटणाची. मटण म्हणजे चिकन, चिकनची भाजी छानपैकी झालेली आहे. आणि राईस आणि रोट्या. तर चला आता जेवताना थोडंसं बोलू अजून. हे व्हिडिओ मला वाटतं मी इथंच अपलोड करते आता. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. हा स्वयंपाक आजचा आपला. घ्या सगळ्यांनी काळजी. तर चला हे बघा मस्तपैकी असं जेवण वाढलेलं आहे मी. चिकनचं कालवण बघा, चांगली तर्रीबाज भाजी बनवली बघा चिकनची. हॉटेलालाच माफ करते आपली भाजी, अशी हॉटेलची भाजी बनवली मस्तपैकी है ना. आणि घी नाही लावलं रोट्यांना, अशा मस्त रोट्या आणि भाजी. राईससुद्धा आहे, घ्यायचा असेल तर तो घेईल. ह्या काय बसलाय,
हाय, या जेवायला सगळेजण.
चाललंय त्याचं जेवण.
मस्त चिकनची भाजी.
हा तवर ही वाढते ना रिशूचं. रिशू म्हणला मम्मी मला पीस काय जास्त देऊ नको. तर म्हणलं
मस्त बनली आहे.
मस्त बनली ना?
एकच नंबर.
एकच नंबर बनली मस्त भाजी. चाललंय आता जेवण पोरांचं.
मस्त आहे.
छान आहे ना? छान झाली मस्त भाजी. चाललंय त्याचं जेवण. आणि हे ऋषीचं पण वाढलंय बघा. आणि आता मी काय आत्ताच जेवणार नाही, कारण मी जिलेबी खाल्ली त्याच्यामुळं. जेवण करा आता मस्तपैकी. वाढले आता पोरांना. चला आता आजचा व्हिडिओ मला वाटतं मी इथंच थांबवते. आज आहे ना रेशो? हां आज आहे ना. आड आहे बेडच्या इथंच बस.
इथंच.
थोडंसं सरकले रे. मस्त रेशूने बनवला तर वाट्या है ना रेशू?
हाय.
या जेवायला.
या जेवायला सगळेजण.
चाललंय आता दोघांचं मस्तपैकी जेवण. रेशी पण सांगणारे भाजी कशी बनवली. लवकरच ह्यांचं पण होतंय आता. पुढच्या रविवारी येते ह्यांना बघायला. अजून बघायला म्हणजे ते हे करायला साखरपुडा सुपारी फोडतात ना काय है ना?
एकच नंबर मम्मी.
छान झाले ना? मीठ कमी असेल
थोडं.
थोडं ना, की मीठ कमीच टाकलं होतं मी. तर पुढच्या रविवारी ह्यांना मस्त बघायला येणार आहेत पोरी, पोरींचे वडील आणि आई. आता आपण करून आलं काम त्यांचं, म्हणलं ते पण येतील ना आता ह्यांचं करायला. रोका रोका आहे रोका पुढच्या रविवारी ह्या पोरांचा. पोरींचा रोका तर करून आले मी, त्याचे व्हिडिओ तुम्हाला येतील सगळे पण नंतर. हा ऋषी रोहनचे तर येतील बघा आता पुढच्या रविवारी छान व्हिडिओ. चला आता घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आहे ना ऋषू? बाय कर द्या.
बाय.